नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. वैद्यकशास्त्रात तंत्रज्ञानामुळे महत्त्वपूर्ण बदल होत असून नागरिकांना उत्कृष्ट वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज वाराणसी इथल्या आधुनिक शताब्दी सुपर स्पेशालिटी रुग्णालयाची कोनशिला बसवण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. गरिबांना गुणवत्तापूर्ण आणि परवडणाऱ्या दरात वैद्यकीय सुविधा देणं ही काळाची गरज असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वाराणसी इथल्या मदन मोहन मालवीय कर्करोग केंद्राचा शिलान्यासही झाला. पंतप्रधानांनी यावेळी विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरही भाष्य केलं. विमुद्रीकरणाच्या निमित्तानं देशभरात सर्वात मोठं स्वच्छता अभियान सुरू आहे, मात्र काही राजकारणी आणि राजकीय पक्ष बेईमानांच्या बाजूनं आहेत असं ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयकाचे नियम तयार करण्यासाठी आणि राज्यांमध्ये त्याबद्दल असलेले मतभेद दूर करण्यासाठी जीएसटी परिषदेची दोन दिवसीय बैठक आजपासून नवी दिल्लीत होत आहे. जीएसटी परिषदेची ही सातवी बैठक केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. वस्तू आणि सेवा कर विधेयकातील वीस प्रकरणांवर गेल्या जीएसटी परिषदेत सहमती झाली असून आजच्या बैठकीत उर्वरित प्रकरणांवर चर्चा होणार आहे. सरकारनं केलेल्या घटना दुरुस्तीनुसार वस्तू आणि सेवा कर विधेयकाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारकडे पुढील वर्षाच्या सोळा सप्टेंबरपर्यंतचा कालावधी आहे. कर चुकवेगिरी प्रकरणी प्राप्तिकर विभागानं तामिळनाडूचे मुख्य सचिव रामा मोहन राव तसंच त्यांच्या नातेवाईकांच्या घरावर छापे टाकले. विभागातर्फे आजही इतर काही ठिकाणी छापे टाकण्यात आले. या छाप्यांमध्ये दोन किलो सोनं आणि नव्या चलनातलं कित्येक लाख रोख चलन जप्त करण्यात आलं. माहितीचं संकलन केल्यावर निश्चित आकडा कळेल असं प्राप्तिकर विभागानं स्पष्ट केलं आहे. दोन आठवड्यांपूर्वी चेन्नईतून नव्या चलनातील चौतीस कोटी रुपये आणि बाद चलनातील दीडशे कोटी रुपयांची रक्कम प्राप्तिकर विभागानं जप्त केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईनंतर तामिळनाडूच्या मुख्य सचिवपदी राव यांच्या जागी गिरिजा वैद्यनाथन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबईजवळ अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक उभारणीसाठी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या किल्ल्यांवरची माती आणि नद्यांमधील पाणी उपयोगात आणलं जाणार आहे. त्यामुळे या स्मारकाच्या उभारणीत उस्मानाबादचाही सहभाग राहणार असल्याचं जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक सावंत यांनी म्हटलं आहे. जिल्हा नियोजन बैठकीनंतर ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते. शिवस्मारकाच्या उभारणीत तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील गोमुख तीर्थ, परंड्याच्या आणि नळदुर्ग किल्ल्यातील माती घेण्यात येणार आहे असंही त्यांनी सांगितलं.
यावेळी जिल्ह्याच्या दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीच्या एक हजार आठशे चोपन्न कोटी रुपयांच्या वार्षिक आराखड्याला मान्यता देण्यात आली. सोलापूर जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीनं आज सोलापुरात रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर जिल्ह्यातल्या तीस खाजगी आस्थापनांच्या माध्यमातून सुमारे बाराशे तरुणांना विविध क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मेळाव्याचं उद्घाटन प्राध्यापक नरेंद्र काटीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या मेळाव्यात रुग्णालयं, दुचाकी चारचाकी वाहन उद्योग, टेक्स्टाईल, कौशल्य विकासाच्या आधारावर तरुणांची नेमणूक करण्यात येणार आहे. मुंबईतल्या पोर्ट ट्रस्टच्या जमिनीवर ईस्ट कोस्ट योजनेसाठी सल्लागाराची नेमणूक करण्यात आली असून येत्या सहा महिन्यात त्याचा नियोजन आराखडा तयार होईल असा विश्वास मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाटिया यांनी व्यक्त केला. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पोर्ट ट्रस्टची कामगिरी उंचावणं, मुंबई बंदरात सुरू झालेलं आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनल ही मोठी आव्हानं आहेत असं ते म्हणाले. यावेळी पोर्ट ट्रस्ट कामगारच्या विसाव्या दिवाळी विशेषांकाचं प्रकाशन जे जे रुग्णालय आणि महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतीय फिरकी गोलंदाज आर अश्विन याला या वर्षासाठीचा सर्वोत्तम आयसीसी क्रिकेटपटू तसंच सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू म्हणून आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं घोषित केलं आहे. याशिवाय कसोटी मानांकनात कित्येक वर्षांनी पहिल्या दोन उत्कृष्ट गोलंदाजांमध्ये भारतीय गोलंदाजांनी बाजी मारली आहे. चेन्नई इथं नुकत्याच झालेल्या इंग्लंडसोबतच्या कसोटी सामन्यात दहा बळी मिळवणाऱ्या डावखुरा गोलंदाज रवींद्र जडेजानं मानांकनात दुसरं स्थान पटकावलं आहे. या कामगिरीमुळे जडेजाकडे सहासष्ट गुण झाले आहेत, तर आर अश्विन या आधीच या मानांकन यादीत अव्वल स्थानावर आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.